तर नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपली जी कॅम्पिंग आहे Gavran jivahla boating and camping, तर तिचा पर प ती कॅम्पिंगला माणसं आल्यानंतर पर पर्सन मी पंधराशे रुपये घेत होतो, पंधराशे किंवा बाराशे. तर त्याच्यामध्ये पंधराशे रुपयामध्ये जेवण काय होतं, आल्यानंतर चहा नाश्ता पाच साडेपाचला आल्यानंतर चहा नाश्ता होता आणि साडेनऊला गावरान चिकन होतं, चिकन होतं आणि सकाळी चहा नाश्ता असं देत होतं. पण बऱ्याच मित्रांच्या कमेंट आल्या कमेंट आल्या कोणी फोन करून सांगताय तर पंधराशे रुपये लईच होते, पण त्याच्यामध्ये बोटिंगचा पण राऊंड फ्रीमध्ये देत होतं. तर मग बऱ्याच जणांच्या कमेंटात का तुम्ही कमी रेट घ्या. तर मित्रांनो, कमी रेट घ्यायला आपल्याला परवडलं पाहिजे, आपण एवढा खर्च करतोय आणि भंडारदरा तिकडं दुसऱ्या स दुसरीकडं जर गेला तर कमी जास्त आहे तेवढेच रेट आहेत, बाराशे पंधराशे रुपये. पण आपली थोडी साईट आहे नाही का, थोडीशी लांब आहे तिथून भंडारदऱ्यापासून. तर मग बाकीचे मित्र म्हणतात जरा थोडी लांब साईट आहे, मग रेट कमी करा. तर सगळ्यांच्या कमेंटला मान देऊन तर आपणही नाही का आज वेगळं रेट देणार आहे गावरान जिव्हाळा बोटिंग अँड कॅम्पिंगचं. तर मित्रांनो, ते रेट कसं असणार आहेत, तर आपल्याकडं जे माणसं येणार आहेत बोटिंग कॅम्पिंगला, तर आजचे रेट जे आहेत ते रेट आपण फायनलच ठेवणार आहे. म्हणजे क कधीच याच्यात कमी जास्त कधीच करणार नाही, जे आहेत रेट तेच ठेवणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यांच्या कमेंटला आणि सगळ्यांना सगळ्यांच्या मनाप्रमाणे रेट ठेवणार आहे. तर आठशे नव्याण्णव रुपये, म्हणजे आठशे नव्याण्णव रुपये हा आपला रेट फिक्स राहणार आहे. मग त्याच्यामध्ये काय काय देणार आहे ते पण सांगतो. तर आपल्याकडं आल्यानंतर तर चहा नाश्ता तर राहणारच आहे संध्याकाळी पाच साडेपाच वाजता, आणि नंतर साडेनऊला जेवण राहणार आहे. तर मग त्याच्यामध्ये बॉयलर चिकन असणार आहे, बॉयलर चिकन आणि बॉयलर चिकन आणि सं बाजरीची भाकर राहणार आहे किंवा मग तांदळाची भाकर राहणार आहे, नाही तर मग चपाती राहणार आहे आणि राईस राहणार आहे. तर मग हे झालं जेवणाचं. व्हेज नॉन व्हेजमध्ये असंच राहणार आहे, एक भाजी राहणार आहे, तर एक भाजी आणि वरण राहणार आहे आणि पापड आणि लोणचा राहणार आहे. तर मग सकाळी चहा नाश्ता हा राहणारच आहे, पण याच्यामध्ये बोटिंगचा राऊंड फ्रीमध्ये राहणार नाही.
तर म्हणजे बोटिंग आहे नाही का. आणि जर एखादा जर म्हटला आम्हाला गावरान चिकन पाहिजे, तर गावरान चिकनचे नाही का ते रेट वेगळे वेगळे असतील. मग ते फक्त म्हणजे कोंबडीचे रे कोंबडी तुम्हाला घ्यावं लागणार आहे आणि तीच कोंबडी मग आपण बनवून देऊ. तर मग ती कोंबडी आहे नाही का राजूरला साडेचारशे रुपये जिवंत कोंबडी भेटते, साडेचारशे रुपये किलो ना, किंवा मग चारशे पण असू शकते. काही जण साडेचारशे घेतात, काही जण चारशे घेतात. मग तर मग तीच कोंबडी आपल्याकडे अवेलेबल राहणार आहे गावरान, प्युअर गावरान. तर मग आपण हे नाही का जिवंत कोंबडी चारशेच रुपये किलोना देणार आहे. म्हणजे राजूरला काही ठिकाणी चारशे रुपये आहे, आपण तिथूनच आणतोय. पण मग राजूरला जायचं, परत पन्नासचं पेट्रोल आलं, मोठी जर गाडी असली तर तिला दोनशे तीनशेचं पेट्रोल, मग त्यापेक्षा आपणच ठेवणार आहे गावरान चिकन पण. आणि फक्त आपण हे नाही का मग आपण कापून वगैरे आपणच देणार आहे आणि बनवून देणार आहे. मग बनवायचा चार्ज तिला घेतला जाणार नाही, कारण का आपण गावरान बॉयलर चिकन पण बनवून देणार आहे. फक्त आपण कोंबडीचं कोंबडीचे पैसे घेणार आहे एक्स्ट्रा, बाकी दुसरं नाही. आणि मग एखादा जर म्हटलं आम्हाला फिश फ्राय पाहिजे, तर फिश फ्राय पण मग जे आपल्याकडं उपलब्ध आहेत तेच आपण आणणार आहे, तेच बनवणार आहे. मग त्याचे पण मग एखादा म्हटला आम्हाला फिश पाहिजे, तर मग चिकनच्या ऐवजी आपण त्यांना फिश देऊ. म्हणजे असं चिकन पण तेवढ्यातच आहे, दोनशे रुपये किलोचं आहे. आणि मासे पण दोनशे अडीचशे रुपये आहेत किलो इथं. आणि जर आपल्याकडे ह्या धरणा ह्या धरणामध्ये जर भेटले आपल्याला तर आपण पण तेच देणार आहे. तर मित्रांनो, कारण बऱ्याच मित्रांच्या कमेंट होत्या का तुम्ही जास्तच रेट घे घेतात, पण पंधराशे रुपयामध्ये आपण हे नाही का जेवण हे नाही का सेम होतं, फक्त आपण एक बोटिंगचा राऊंड फ्रीमध्ये देत होतो. तर अशा पद्धतीत आजचं नाही का हा रेट आहे. तर मित्रांनो हा रेट योग्य वाटत आहे का नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आठशे नव्याण्णव रुपये हा आपण कॅम्पिंग बोट कॅम्पिंगचा रेट ठेवला आहे, Gavran jivahla बोटिंग आणि कॅम्पिंग. आणि बोटिंग जर करायची जर ठरली ना मित्रांनो, तर बोटिंग आहे नाही का, बोटिंग एकदम स्वस्तमध्ये करून दिली जाईल. कारण बोटिंग आहे नाही का एक जो पंधराशे पाचशे रुपयाचा जो राऊंड आहे नाही का, तो आपण फक्त दोनशे रुपयामध्ये राऊंड करून दिला जाईल. म्हणजे दोनशेच रुपये आपण प्रत्येकाकडून घेतले जाणार आहेत जर बोटिंगचा बोटिंग जर करायची असली तर. आणि ज्यांना कोणाला वाल्मिकी ऋषींना जर जायचं असेल, म्हणजे इथून इथून वाल्मिकी ऋषींना जाय जायला पण जमत आहे आणि रंधा धबधब्याला पण इथून वरती आपण जाऊ शकतो, पण तो चार्ज वेगळा असणार आहे, कारण तिकडं पूर्ण एक दिवस जातोय वाल्मिकी ऋषी आणि रंधा धबधबा. तर मग तो फॅमिलीचा पॅकेज आहे नाही का, पूर्ण म्हणजे दहा ते बारा माणसांचा राहणार आहे. आणि तिकडं जाण्यासाठी पूर्ण दिवस जातोय, कारण आपल्याला जाण्यासाठी नाही का दीड तास लागत आहे आणि यायला दीड तास म्हणजे तीन घंटे. आणि तिथं मग समजा वाल्मिकी ऋषींना जर गेलं तर तिथे एक दीड घंटा वरती मंदिरामध्ये जायला लागत आहे. आणि तिथं एकदम बेट आहे, त्या बेटावर वाता म्हणजे एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. आणि तिथं गेल्यानंतर मन एकदम अतिप्रसन्न होत आहे. मग तिथून जर तिथपर्यंत आपण नाही का साडेतीन हजार घेतोय आणि वर रंध्या धबधब्याला जर जायचं ठरलं तर साडेचार हजार घेतोय. आणि त्याच्यात मग म्हणजे थोडंफार आहे ना का इकडं तिकडं होते ती, पण मग तेवढंच असं मग साडेचार हजार मग तेवढंच नाही तर थोडंफार इकडं तिकडं होते पाचशे रुपये, पण मग त्याच्या कमी नाही, कारण पेट्रोलला पण आम्हाला परवडत नाही, त्याच्यामुळं मग पेट्रोल जास्त मशीन वडीते, त्याच्यामुळं मग जास्त कमी पण. आणि कसं आहे दहा माणसं दहा ते बारा माणसं राहणार आहेत, त्याच्यामुळं मग परवडून जात आहे. आणि तिकडं जायला धबधबे धबधबे पण भरपूर आहेत. आणि वा रंधा धबधब्याला मग तिथं तर धबधबे भरपूरच आहेत, दोन धबधबे आहेत मोठाले एकदम. आणि गोरपाडा मातेचं मंदिर आहे, ते बघण्यासारखं आहे तिथे एकदम. तर मित्रांनो आठशे नव्याण्णव रुपये हा गावरान जिव्हाळा बोटिंग कॅम्पिंगचा फायनल रेट आहे. आणि ज्यांना कोणाला म्हणजे यायचं असेल तर नक्कीच या. सगळ्यांच्या कमेंटला मान देऊन आपण हे नाही का आठशे नव्याण्णव रुपये बोटिंग कॅम्पिंगचा बोटिंग कॅम्पिंगचा रेट ठेवला आहे. तर मित्रांनो रेट योग्य आहे का ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण काही जण येत नाही का, काही जण मला म्हणत होते पंधराशे रुपये लईच कमी घेता तुम्ही, आणि काही म्हणत होते पंधराशे रुपये जास्त घेतात. पण मग कसं आहे बाकीच्यांना पण बघता आलं पाहिजे. पण चला आपण आता सगळ्यांच्या सगळ्यांना म सगळ्यांच्या कमेंटला मान देऊन आपण हा रेट ठेवला आहे. तर इत आता इथंच थांबूया. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.